हॅलो, कशा आहेत सर्व? सर्व मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. तर आता सकाळची तर कामे सगळे आवरून झालेली आहे. आता काही बाकीची जी कामे असतात ते बाकी होती आणि सकाळची कामे ही खूपच धावपळीची असतात, कारण तुम्हाला तुम्ही समजूच शकता, कारण आपल्या गृहिणीला सकाळी किती जास्त धावपळ असते मुलांच्या शाळेची, तर ती झालेली आहे नेमकी. त्याच्यानंतरची बाकीची कामंसुद्धा झालेली आहे आणि आज मला बनवायच्या होत्या बट्ट्या, तर चला म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा. तर आता मी बनवत आहे भाजी आणि बट्ट्या म्हटलं की मग आलू वांग्याची भाजी आलीच आली. तर आज ना आलू वांग्याची भाजी मी बरेच दिवसानंतर बनवत आहे. मधात डॉक्टरांनी आलू वांग्याची भाजी मला नाहीच म्हटलं होतं आणि आलू वांग्याची भाजी माझी सगळ्यात फेवरेट होती, बट आता डॉक्टरांनी म्हटलं तर ऐकावंच लागेल. तर जवळपास मी वर्षभर आलू वांग्याची भाजी खाल्लेलीच नाही आहे. त्यानंतर आत्ता आलू वांग्याची भाजी बनवत आहे. तर त्यानंतर मग मी बट्टेचं भिजून ठेवलेलं होतं आधीच, म्हटलं थोडंसं मुरत द्या मुरायला ठेवून देते. त्यानंतर मग लगेच ते सॉफ्ट झालं की लवकर लवकर बनवले जातील. तर एका साईडला मी आलू वांग्याची भाजी बनवून घेतली. आणि नेमकी कसं असते ना की आपल्याला जी भाजी आवडते ती भाजी ना आपल्या हातून नेमकी चांगलीच होते. काय गोष्ट असेल मला असं वाटतं, खरंच वाटतं, तुम्हाला माहिती नाही काय वाटतं. तर नेहमी ना माझ्या हातची आलू वांग्याची भाजी बेस्टच होते आणि मला ना डाळ भाजी अजिबात आवडत नाही. तर माझ्या हातची ना डाळ भाजी अजिबात चांगली होत नाही आणि आमच्या आहोंना डाळ भाजी खूपच जास्त आवडते. तर चला आता मस्त मसाला झालेला आहे आपला रेडी आणि आत्ता मी त्याच्यामध्ये मस्त आलू वांगे टाकून दिलेले आहे आणि आता मी अशीच तेलामध्येच त्याला मस्त होऊ देणार आहे. आणि मी ना नेमकी काय करते, डायरेक्ट आलू वांगे मसाल्यामध्ये टाकले की मी ना त्याच्यामध्ये पाणी कधीच घालत नाही. त्याच्यामध्ये मी झाकण ठेवते आणि मी झाकणावर पाणी ठेवते आणि वाफेवरच ते छान मग शिजू देते आणि त्याच्यानंतर मग वाफेचंच ते पाणी जातं आणि मग थोडंसं अगदी पाणी मी त्याच्यामध्ये टाकत असते, थोडासा रस्सा, एकदम रस्साही नसतो, कारण आज मला वरणसुद्धा बनवायचं होतं. मग वरण असल्यानंतर आलू वांग्याच्या भाजीला रस्स्याची काही गरज नव्हती. तर तुमच्याकडे करता का तुम्ही बट्ट्या, ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर जे नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करा. तर आत्ता डेली मी व्हिडिओ शेअर करत आहे. रिस्पॉन्स तसा एवढा काही खास येत नाही आहे, पण कसं असतं ना, आपण जेव्हा मेहनत एकदम मन लावून करतो तर आपल्याला त्या गोष्टीचं फळ ना कधी ना कधीतरी मिळतं. तर याच्या आधी ना माझं चॅनल मस्त ग्रो झालेलं होतं, पण मीच दुर्लक्ष केलं आणि मी पंधरा दिवसातून वीस दिवसातून एकदाच व्हिडिओ अपलोड करायची, तेवढं काही मी लक्ष दिलं नाही. तर माझं खरंच खूप लॉस झाला. पण आता मी जवळपास दोनच महिने झालेले आहे माझं चॅनल चालू केलेलं आहे आणि आता मी डेली शॉर्ट्स आणि एक लाँग व्हिडिओ डेली अपलोड करते. माझा एकही दिवस असा नसतो की मी तुमच्यासोबत माझं डेली रुटीन शेअर करत नाही. जर माझं एखाद्या दिवशी झालंही नाही तरी मी तुम्हाला माझा गोठा गोठा दाखवते, पण मी काहीतरी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. तर आता चला, आता मी ना गंज ठेवलेला आहे एका साईडला, त्याच्यामध्ये चाळणी ठेवलेली आहे आणि मस्त असा कॉटनचा एक रुमाल ठेवलेला आहे ना. आता लगेच बट्ट्या बनवायला घेतलेले आहे. तर मी आमच्याकडे ना याला बिट्ट्या पण म्हणतात आणि बरेच जण बट्ट्या पण म्हणतात, अशी बरीचशी नावं आहेत त्याला. तर आमच्या अमरावती साईडनी ना म्हणजे आईकडे ना खूप आवडीने बनवतात. बरेचदा आमच्याकडे ना हे बनायचं आईकडे, पण इकडे ना मी माझ्या सासरी यवतमाळमध्ये आली ना तर इकडे ना बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे की हे काय असते म्हणून. पण मीच इकडे मग मला सवय होती म्हणून मीच इकडे बरेचदा बनवल्या. तर माझी जी मैत्रीण आहे तिलासुद्धा खूप आश्चर्य वाटलं की आम्ही बनवत नाही, की तू कशा बनवते मला सांगशील, असं चालू होतं तिचं. तर मग मी तिलासुद्धा एक दोनदा बनवून दिल्या. तर इथे ना यवतमाळ साईडनं जास्त ना बंजारी आहेत, बंजारी लोक आहेत. तर त्यांना ना पातळ वाटी ते ना एकदमच बढिया जमतं. तर ते इकडे ना आमच्या यवतमाळ साईडला ना जास्त पातळ रोटी बनते. तर एक ताई आहेत माझ्याच बाजूला, तर त्यांच्या हातातून मी एक दोन वेळा करून घेतलेले आहे. खरंच मांड्यासारख्याच लागतात आणि खूपच टेस्टी असतात. दोन घास आपण जास्तच खातो ते खाल्ल्यानंतर. चला आता आपल्या बोलण्या बोलण्यातच आपल्या बट्ट्यासुद्धा रेडी झालेल्या आहे. मस्तपैकी याला मी वाफून घेतलेले आहे आता. आणि याचा मी शॉर्टमध्येच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे व्हिडिओ. आणि तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल की मी बट्ट्यामध्ये नेमकं काय काय टाकलेलं आहे त्या पिठामध्ये, तर मी नक्कीच तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. आणि त्याच्यामध्ये मी काय काय ॲड केलेलं आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता ना आज मला खूप घाई होती, नेमकं मी जेव्हा कणिक मळलं तेव्हा मला आठवण नव्हती की आता मी याचं शूट केला पाहिजे म्हणून. मग नंतर लक्षात आलं. बरेचदा असं होते, कारण कसं व्हिडिओ मीच बनवते, शूट मीच करते आणि मला सगळं काही माझं माझं आहे. माझ्या घरी कोणीच असं नाही आहे की शूट करेल की काही, अहोंना तर तेवढा इंटरेस्टच नाही आहे, म्हणून मग सगळं एकटीला करावं लागतं आणि नंतर एडिटिंग हे ते सगळं एकटीलाच असतं, म्हणून मग कसं माझं तेवढं लक्ष राहत नाही. आता मस्त बट्ट्या मी कट करून घेतलेल्या आहे आणि खूप छान झालेल्या होत्या. आणि बाकीच्या ज्या राहिलेल्या होत्या ते वापस ठेवून दिल्या आणि इकडे ना तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि सगळ्या कट करून घेतल्या जेवढ्या होत्या.
त्यानंतर म्हटलं चला आता मुलं स्कूलमधून येण्याची वेळसुद्धा झालेली होती, तर पटपट सगळं त्याला सगळ्यांना फ्राय करून घेतल्या. आणि खरंच इतक्या टेस्टी झाल्या होत्या की कायच सांगू तुम्हाला. आणि हे ना वरणासोबत एकदम काला कुचकरून जर खाल्लं ना, अरे बापरे एकच नंबर. आणि त्याच्यासोबत वांग्याची भाजी, मग काय मजाच मजा. मग चला आता झाले आपले तळणं स्टार्ट केले मी. सर्वात आधी तेल गरम झालं की मी एक छोटीशी टाकलेली होती आणि अशाच मी बाकीच्या सगळ्या तळून घेतलेल्या आहे. आणि आता बराच वेळ झालेला होता आणि हे सगळं असं एक्स्ट्रा काही करायला गेलं ना तर खूप वेळ होतो. मग अहोंना लागली होती भूक, मस्तपैकी मी त्यांना वरणामध्ये मस्त तूप टाकून दिलं आणि त्यांना मस्त जेवायला दिलं. त्यानंतर मग आम्ही पण जेवण करून घेतलं आणि मी कपडे ड्रायरला टाकलेले होते. जेवण केल्यानंतर आज मी कपडे सुकवायला वर आलेली आहे, कारण आजसुद्धा मस्त असं कोवळं ऊन पडलेलं होतं. आणि काल पण मी कपडे सुकायला वरच टाकलेले होते, पण माझी इतकी पंचायत झाली की काय सांगू तुम्हाला. जसे मी कपडे सुकायला टाकले त्याच्या एका तासाने इतका पाऊस आला की मी कपडे आणेपर्यंत माझे कपडे पूर्ण ओले झाले होते. तर आजही मला तीच भीती होती, पण ड्रायर केलेले होते. तर चला म्हटलं मी अर्धा एक तास ठेवील आणि आज मी पावसाला एकदम तीक्ष्ण नजरेनं पाहीन की येत आहे की नाही येत आहे म्हणून, आणि मग लगेच कपडे काढून घेऊन घेऊन जाईल असं मी विचार केला आज. आणि बाकीचे जे कपडे होते ते खाली टाकले, कारण मग कसं एकाच वेळेस एकटीला खूप हे होऊन जाते, धांदल होऊन जाते. आणि मुलं पण घरी राहत नाही, ते आता ग्राउंडला जातात, कोणी ट्युशनला जातं, त्याच्यामुळे मग माझा एकटीचा प्रॉब्लेम होतो. तर चला असा होता माझा अख्खा दिवस आजचा. तर तुम्हाला कसा वाटला आजचा माझं डेली रुटीन तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तर आता जेव्हा मी एडिट करत होती तर माझा मुलगा बोलला मला की मम्मा मी तुला हेल्प केली तर तू मला बोलली.